नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 30मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्याम बडोदे यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वांनी एकत्र येत उमेदवार श्याम बडोदे यांना जाहीर पाठिंबा दर्शवला. याप्रसंगी बोलताना उमेदवार श्याम बडोदे यांनी प्रभागातील सर्वांगीण विकासाला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलंय. मूलभूत नागरी सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा तसेच नागरिकांच्या दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. उमेदवारी अर्ज दाखल होताच परिसरात भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं.
2026च्या निवडणुकीसाठी आज भारतीय जनता पार्टीचा एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी फॉर्म भरलेला आहे. अत्यंत हर्ष उल्हासित अशा वातावरणामध्ये आज फॉर्म भरण्यात आलेला आहे. प्रभागातले नागरिक असतील यांनीसुद्धा फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षे आणि त्यानंतरचे 4 वर्षे, एकूण 9 वर्षामध्ये जी कामं आम्ही चारही नगरसेवकांनी केली त्या कामाच्या जोरावर आम्ही ही निवडणूक लढवतो आहे आणि आम्हाला इंदिरानगर, राजीवनगर, वडाळागाव, पांडवनगरी या परिसरातील सर्व नागरिकांवर, मतदारांवर पूर्ण विश्वास आहे का आम्हाला अत्यंत भरभरून ते मते देतील. आणि निश्चितच आज या ठिकाणी आमच्या फॉर्म भरण्यासाठी जे काही नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचा मी या ठिकाणी आभार मानतो.